नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण हडप्पा संस्कृती म्हणजे हिंदू संस्कृतीबद्दल जाणून घेणार आहोत. प्राचीन काळामध्ये भारतामध्ये अनेक संस्कृती होऊन गेल्या आहेत. आज आपण अशाच एका प्राचीन आणि वैभवशाली संस्कृतीबद्दल जाणून घेणार आहोत. तुम्हाला एखाद्या काही संस्कृतीबद्दलची नावे सांगता येतील का? नाही माहिती? चला तर आज आपण हडप्पा संस्कृतीची काही माहिती घेणार आहोत. जसे की अरब संस्कृती, ग्रीक संस्कृती, इजिप्त संस्कृती, भारतीय संस्कृती. बालमित्रांनो, आज आपण हडप्पा संस्कृतीची माहिती घेणार आहोत, जी सुमारे साडेचार हजार वर्षापूर्वी अस्तित्वात होती. चला एक सफर करूया हडप्पा लोकांच्या जीवनशैलीची, त्यांच्या शहरांची आणि त्यांच्या कलेची. बालमित्रांनो, हडप्पा संस्कृती ही सिंधू नदी आणि तिच्या उपनद्यांच्या आसपास फुलली होती. ही संस्कृती जगातील पहिल्या शहरी संस्कृतीपैकी एक होती. इसवी सन एकोणीसशे एकवीस मध्ये पंजाबमधील रावी नदीच्या काठी हडप्पा येथे उत्खनन झाले. बालमित्रांनो, आता उत्खनन म्हणजे काय? तर उत्खनन म्हणजे खनने. फक्त खनने नव्हे तर एखाद्या गोष्टीचा शोध लावण्यासाठी शास्त्रशुद्ध पद्धतीने यंत्राचा व तंत्राचा वापर करून केलेले खोदकाम म्हणजे उत्खनन होय. <coughs> हडप्पा संस्कृती. हडप्पा या ठिकाणी प्रथमच उत्खनन करण्यात आले, म्हणून या संस्कृतीला हडप्पा संस्कृती हे नाव मिळाले. बालमित्रांनो, ही संस्कृती सिंधू नदीच्या आसपास फुलल्यामुळे या संस्कृतीला सिंधू संस्कृती या नावाने ओळखले जाते. बालमित्रांनो, हडप्पाच्या दक्षिणेला सुमारे साडेसहाशे किलोमीटर अंतरावर सिंधू नदीच्या खोऱ्यात मोहेंजोदडो येथे उत्खनन झाले. हडप्पा आणि मोहेंजोदडो या दोन्ही स्थळांच्या उत्खननात वस्तू आणि वास्तू यांचे जे अवशेष सापडले आहेत त्यात कमालीचे साम्य आहे. आता तिचे मुख्य स्थळे कोणकोणती आहेत हे आता आपण बघूया. एक हडप्पा, दोन मोहेंजोदडो, तीन धोलीवीरा, चार लोथल काच, पाच कालीबंगन, सहा दायमाबाद. बालमित्रांनो, इत्यादी ठिकाणी अशाच प्रकारचे अवशेष सापडले आहेत, जसे अवशेष हडप्पा या ठिकाणी मिळालेले होते. आता हडप्पा या ठिकाणी कोणकोणते अवशेष मिळाले बरं? तर हडप्पा या ठिकाणी दगडी मणी, तांब्याच्या वस्तू आणि मातीच्या शिक्क्यांचे उत्पादन होत होते. मोहेंजोदडो हे ठिकाण सध्याच्या पाकिस्तानातील सिंध या ठिकाणी आहे. बालमित्रांनो, हडप्पा संस्कृतीची वैशिष्ट्ये सर्वत्र सारखीच आढळतात, जसे की नगररचना, रस्ते, घरबांधणी, सांडपाण्याची व्यवस्था, मुद्रा, भांडी, खेळणी आणि मृतदेह पुरण्याची पद्धत याचा त्यात प्रामुख्याने समावेश होतो. आता आपण सुरुवातीला हडप्पा संस्कृतीतील घरे आणि नगररचना बघूयात. हडप्पा संस्कृतीच्या लोकांची घरे ही भाजक्या विटांची होती. काही ठिकाणी कच्च्या विटा व दगडांचाही वापर केला होता. मधोमध चौक आणि त्याभोवताली खोल्या अशा प्रकारची रचना असे. घराच्या आवारात विहिरी, स्नानगृहे, शौचालय, सांडपाणी वाहून नेण्याची उत्तम व्यवस्था असे. रस्त्यावरील गटारे ही पूर्ण बांधून काढलेली असत आणि ती झाकलेली असत. यावरून सार्वजनिक आरोग्याबाबत ते किती जागरूक होते ते दिसते. आता सांडपाणी वाहून नेणारी गटारे जर खरंच झाकलेली नसती तर आरोग्याच्या खूप साऱ्या समस्या निर्माण झाल्या असत्या. आता आपण हडप्पा संस्कृतीचे शहरी नियोजन बघूया. हडप्पा श हडप्पा लोकांची शहरे ही खूपच नियोजनबद्ध प पद्धतीने बांधलेली होती. बघा, त्यांचे रस्ते सरळ, रुंद आणि आडव्या उभ्या तऱ्हेने बांधलेले होते. त्यांची घरं भाजलेल्या विटांनी तयार केली जात आणि ती एक किंवा दोन मजल्यांची असत. प्रत्येक घरात स्नानगृह आणि पाणी वाहून नेण्यासाठी नाली असायची. बालमित्रांनो, मोहेंजोदडो या ठिकाणी सापडलेली ही सार्वजनिक विहीर, याचा उपयोग सार्वजनिक विधीसाठी केला जात असे.
मोहेंजोदडो येथील हे महास्नानगृह, यालाच आपण ग्रेट बाथरूम असे म्हणतात. हे ग्रेट बाथरूम म्हणजे एक मोठे जलतळे होते. याचा उपयोग धार्मिक विधीसाठी होत होता. ही रचना त्या काळातील अभियांत्रिकीची कमाल दाखवते. तुम्हाला माहीत आहे का, त्यांची पाणी व्यवस्थापन प्रणाली आजच्या आधुनिक शहरासारखीच होती. बालमित्रांनो, पुढचा महत्त्वाचा घटक आहे मुद्रा. हडप्पा संस्कृतीच्या मुद्रा प्राधान्याने चौरस आकाराच्या आणि स्टिएटाईट नावाच्या दगडापासून बनवल्या जात असत. मुद्रांवर विविध प्राण्यांच्या आकृती आहेत. त्यामध्ये बैल, म्हैस, हत्ती, गेंडा, वाघ यासारखे खरेखुरे प्राणी, अगदी एकशृंगासारखे कल्पित प्राणीसुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. इतर प्राण्यांच्या आकृतीप्रमाणेच मनुष्याकृतीही आढळतात. या मुद्रा ठसा उमटवण्यासाठी यांचा वापर केला जात असे. त्यानंतर आपण हडप्पा संस्कृतीतील भांडी बघूयात. हडप्पा संस्कृतीच्या स्थळांच्या उत्खननातून विविध प्रकारचे आणि विविध आकाराची भांडी मिळाली आहेत. त्यामध्ये लाल रंगाच्या पृष्ठभागावर काळ्या रंगाने नक्षी काढलेली भांडी आहेत. नक्षीच्या नमुन्यामध्ये माशांचे खवले, एकमेकात गुंतलेली वर्तुळे, पिंपळपान यासारख्या प्रत्येकांचा समावेश आहे. हडप्पा संस्कृतीचे लोक मृत व्यक्तीचे दफन करताना त्या व्यक्तीच्या शवाबरोबर मातीची काही भांडीसुद्धा पुरत असत. बालमित्रांनो, ही हडप्पा संस्कृतीतील विहीर आहे. अशा विहिरी घरांच्या आवारात राहत असत. रस्त्यावरील गटारे विटांनी बांधून काढलेली असत आणि ती झाकलेली असत. मोहेंजोदडो येथील हे मोठे महास्नानगृह आहे. हे मोहेंजोदडो येथे एक प्रशस्त स्नानगृह आहे. या स्नानगृहालाच स्नानकुंड असेही म्हणतात. याची लांबी जवळजवळ अडीच मीटर खोल, रुंदी अडीच मीटर खोल आणि लांबी सुमारे बारा मीटर आणि रुंदी सुमारे सात मीटर होती. कुंडातील पाणी झिरपत जाऊ नये म्हणून आतून पक्क्या विटांनी बांधलेले होते. आत उतरण्यासाठी व्यवस्था होती. तसेच त्यातील पाणी वेळोवेळी बदलण्याची सोय होती.
बालमित्रांनो, हडप्पा संस्कृतीतील लोकजीवन आपण पुढील पाठामध्ये बघणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.